दिवाळी आली की आकाशात रंग उधळणारे फटाके, कानठळ्या बसवणारा आवाज आणि फोटोग्राफीसाठी परफेक्ट बॅकग्राऊंड आलंच. पण तुम्ही कधी विचार केलाय का, ही फटाक्यांची मजा आपण सध्या घेतोय, पण ॲट कॉस्ट ऑफ what? सांगते. फटाका फोडला की तो फक्त प्रकाश देत नाही, त्यातून सूक्ष्म धुळीचे कण म्हणजे P M two point five आणि पी एम टेन हवेत सोडले जातात. एका अभ्यासानुसार दिवाळीच्या दिवशी या धूलकणांचं प्रमाण साधारण दोन ते सोळा पट वाढतं. दिल्लीमध्ये एका प्रयोगात P M two point five हे सोळा पट वाढलं आणि पुण्यात सफरच्या आकड्यानुसार पी एम टेन जवळपास पंच्याण्णव मायक्रोग्रॅम प्रति क्युबिक मीटरपर्यंत पोहोचलं. म्हणजे हवा मध्यमवरून थेट खराब श्रेणीत. या फटाक्यांमध्ये रंग दिसण्यासाठी बेरियम, स्ट्रॉन्शियम, ॲल्युमिनियम, कॉपर यासारखे धातू वापरले जातात. फटाका फुटला की हे धातू हवेत मिसळतात, काही तास नाही तर अनेक दिवस. एका संशोधनानुसार फटाक्यांमुळे हवेतल्या धातूंचं प्रमाण साधारणतः पंच्याण्णव टक्क्यांपर्यंत वाढतं. त्यामुळे हवा जड होते, श्वसन संस्थेवरती ताण येतो. पण गंमत म्हणजे हे सर्व काही मिनिटांसाठीच्या वाव क्षणांसाठी असतं. फटाक्यांचा प्रकाश क्षणिक असतो, पण त्यांचा धूर मात्र हवेत बराच वेळ टिकतो. आता हे सगळं ऐकून अरे बापरे, फटाके फोडायचेच नाही का मग वगैरे असं वाटायचं काही कारण नाही. ही फक्त माहिती आहे की आपला सण किती मोठ्या प्रमाणात सायन्स आणि एन्व्हायरमेंटशी जोडला गेला. कारण शेवटी दिवाळी म्हणजे उत्साह, प्रकाश आणि आनंद. फक्त थोडी ज्ञानाची फुलभाजी सोबत पेटवली तर काय हरकत आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा आणि LagavBattiला फॉलो करा.